नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नुकताच चंदगड येथे चंदगड नगरपंचायतच्या निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गट तसेच काँग्रेस गट हे एकत्र आले. या तिन्ही गटाच्या माध्यमातून म्हणजे या तिन्ही पक्षांच्या माध्यमातून आता ही निवडणूक लढवली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद झाली. दोन्ही पवार गटाच्या आणि काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांच्या कडून आलेल्या सूचनेनुसार आता ह्या निवडणुकीमध्ये हे तीन गट एकत्र येऊन चंदगडच्या सतरा जागासाठी निवडणूक लढवली जाणार आहे. अर्थात यांच्या विरोधात भाजप हे आपले मत प्रथमच आजमावत आहे आणि या पार्श्वभूमीवर भाजप विरोधात हे गट एकत्र आले आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मोठी चुरस सुरुवातपासून आतापासूनच निर्माण झाली आहे. चला पाहूया या पत्रकार परिषदेमध्ये या तिन्ही पक्षाच्या माध्यमातून स्थानिक जे नेते आहेत त्यामध्ये माजी आमदार राजेश पाटील, गोपाळ पाटील तसेच काँग्रेसचे या सर्वांनी जी मतं व्यक्त केली ती पाहूया. चला आपण ऐकूया.
दोन्ही राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, एक काँग्रेस.
काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार.
राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका महाराष्ट्र शासनानं आणि निवडणूक आयुक्तानं जाहीर केलेल्या आहेत. आपली नगरपंचायतीची निवडणूक.
पंचायती निवडणुकीच्या संदर्भात आघाडी जाहीर करण्यासाठी म्हणून आज इथं उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार राजेश पाटील साहेब, विक्रम चव्हाण पाटील साहेब, दीपू अण्णा खांडेकर साहेब, सागर संजय पाटील साहेब, पाटील साहेब, कानेकर साहेब आणि सर्वच का चंदगडच्या नगरपंचायतीसाठी इच्छुक असलेले उमेदवार आणि सर्व कार्यकर्ते बंधू, खरं वास्तविक यापूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गट यांची नामदार मुश्रीफ साहेब यांच्या उपस्थितीत एकत्रित निवडणूक लढवायची अशी आघाडी झालेली होती.
हॅलो, हां.
आणि आज फक्त एक निमित्त आहे.
कारण काँग्रेस आणि काणेकर साहेब यांची पूर्वीपासूनच आघाडी आहे. फक्त आज आपण ती जाहीर करायची आहे की ह्या निवडणुकीमध्ये स्थानिक आघाडीला म्हणजे स्थानिक पक्षाला किंवा स्थानिक आघाडीला महत्त्व आहे. इथं पक्षवारी याची निवडणूक होऊ शकत नाही. जिल्हा परिषद असू दे, नगरपंचायत असू दे किंवा फक्त विधानसभा किंवा याच्या ह्या ज्या निवडणुका आहेत त्या पक्षीय चिन्हावर होऊ शकतात. आणि इथं स्थानिक लेवलला जसं जसं एकमेकाचं जमेल त्या पद्धतीनं आज निवडणूक च्या संदर्भात आघाडीची जाहीर करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. पवारसाहेब गट, अजितदादा गट, आणखी काँग्रेस गट अशा पद्धतीने आम्ही आज एक आघाडी करून ही निवडणूक लढवणार आहोत. त्यामुळं काय अडचण नाही आहे. फक्त अजून नावं डिक्लेअर व्हायची आहेत, फक्त जागा वाटप एवढंच करून घेतलेलं आहे.
ज्यावेळेला आम्ही आमचे नेते आदरणीय बंटी साहेबांच्याकडे हा विषय मांडला त्यावेळेला साहेबांचा स्पष्ट आदेश होता की तुम्ही स्वबळावर लढवायचं असेल तर तुम्ही लढवू शकता, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. खरं ज्या वेळेला इथली परिस्थिती स्थानिक लेवलला जर बघितली की आपण सगळे तिन्ही पक्ष, घटक पक्ष हे एकत्र आलो तर कुठं तर बाबा ही आम्ही
बरोबर.
विजयापर्यंत जाऊ शकतो.
चांगल्या पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये आपण चांगल्या विकास कामाचा दृष्टिकोन घेऊन आपण पुढे जाऊ शकतोय.
फाईट देऊ शकतो. बरोबर.
आणि समविचार आघाडीच्या समविचाराचे पक्ष असल्या कारणानं आम्ही सगळे एकत्र यायचं असं ज्यावेळेला ठरलं त्या कालावधीमध्ये आमचे एक दोन तीन दिवस गेले.
हो.
साहेबांच्याकडनं आमची गाठभेट झाली नसल्या कारणानं राष्ट्रवादी दोन्ही पक्षांचा ज्यावेळेला परवा मेळावा झाला त्यावेळेला त्यांच्याकडनं आम्हाला विचारणा झाली की तुम्ही सुद्धा तिथे यावं. खरं साहेबांचा आमचं कॉन्टॅक्ट न झाल्या कारणानं आणि काही अंतर्गत आमचे विषय होते ते जरा सोडवायचा होता म्हणून आम्ही जरा थांबलो. त्याच दिवशी आमचं सगळं ठरलेलं वास्तविकता.
हो, हो.
खरं ज्यावेळेला आपण पत्रकार परिषद स्थानिक लेवलला घ्यायची ठरली त्यावेळेला आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन इथंच पत्रकार परिषद घ्यायचं असं आपलं त्या दिवशी ठरलं.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस यांच्या सर्वांच्या संमतीनं ही राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणून आज गठीत झालेली आहे. दोन दिवसापूर्वी नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या मध्यस्थीनं गडहिंग्लज येथे शरदचंद्रजी पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांची आघाडी राजर्षी शाहू विकास आघाडी जाहीर झाली होती. आणि त्यावेळेला आम्ही पुरोगामी विचाराचे आणि शाहू फुले आंबेडकर विचाराचे जे पक्ष आहेत त्यांना सुद्धा विनंती केली होती की त्यांनी आमच्या या आघाडीमध्ये समावेश व्हावं. आणि मला आनंद आहे की आज राष्ट्रीय काँग्रेसचे आदरणीय गोपाळराव पाटील साहेब, विक्रम चव्हाण पाटील, त्याचबरोबर आदरणीय एम जे पाटील साहेब असतील, तिथं उपस्थित असलेले आपले राजेंद्र परीट साहेब आहेत, भैरू खांडेकर साहेब आहेत आणि सचिन पाटील, त्याचबरोबर संभाजीराव शिरोलीकर आज काही कामानिमित्त मुंबईला गेल्यामुळे त्यांचे बंधू इथं उपस्थित आहेत. आणि सर्व तिन्ही घटक पक्षाचे या तालुक्यातील नेते मंडळी आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय भिकू गावडे साहेब आणि ह्या चंदगड नगरपंचायतीचे नेतृत्व करणारे दयानंद कानेकर आणि प्रवीण वाटंगी ही सर्व मंडळी इथं उपस्थित आज ही पत्रकार परिषद होते. आणि त्यामध्ये कालच वरिष्ठ नेत्यांची परवानगी घेऊन या आघाडीमध्ये आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा समावेश होतो आणि एक भरभक्कम आघाडी ह्या निमित्तानं होते. आणि मला अपेक्षा आहे की अशाच तऱ्हेची जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा जर आपल्याला आघाडी करता आली आणि येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका त्यामध्ये सुद्धा अशा तऱ्हेची जर आघाडी झाली तर आपण नक्कीच प्रतिस्पर्धी जे इथं जातीवादी पक्ष किंवा जो विरोधी पक्ष म्हणून आपल्याला समोर जायचं आहे तो त्या भाजपाला आपण चांगल्या तऱ्हेनं इथं रोखू शकतो. आणि सर्वांचीच ही आज मानसिक तयारी झालेली आहे. महायुतीमध्ये आम्हाला महायुतीसोबत जाण्यासाठी आम्हाला विचारणाच झाली नाही.
हा.
जे स्थानिक इथले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यांनी भाजपशी त्यांनी गठबंधन त्यांचं आहे, त्याला पाठिंबा त्या पक्षाला दिलेला आहे. पण त्यांच्याकडनं दोन दिवसापर्यंत आमच्याकडे कोणताही प्रस्ताव आला नाही. अनेक वेळेला आमच्या कार्यकर्त्यांचे मेळावे झाले, त्या त्यावेळी मी सुद्धा मांडलं होतं किंवा व्यक्त झालो होतो की समाधानकारक आणि आम्हाला न्याय देण्याच्या भूमिकेने जर त्यांच्याकडे प्रस्ताव आला तर आम्ही विचार करू, पण त्यांच्याकडनं कोणताही प्रस्ताव तसा आला नाही. शेवटला निवडणुकीला जाताना कार्यकर्त्यांना बळ देणं आणि चांगल्या तऱ्हेनं आपण नियोजन करून पुढे जाणं अपेक्षित होतं. त्यामुळं आम्हाला दोन दिवसापूर्वी मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली हे गठबंधन जाहीर करणं आणि त्यामध्ये त्यांची जिल्ह्याचे नेते असल्यामुळे त्यांची परवानगी आणि आदरणीय अजितदादांची सुद्धा परवानगी आम्ही घेऊन आणि चार तारखेला शरदचंद्रजी पवार साहेब कोल्हापूरला आले होते, त्यावेळी आदरणीय नंदाताई कुपेकर यांनी सुद्धा पवार साहेबांची संमती घेऊन ते गठबंधन आपण आघाडीचं त्यांना जाहीर करणं हे उचित असं वाटलं, म्हणून ते सगळ्यांनी मिळून हे निर्णयाला आम्ही
राष्ट्रवादी एक काँग्रेस. एक काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पवार गट आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस गट यांचं गठबंधन च्या माध्यमातून राजर्षी शाहू विकास आघाडी ह्या चंदगड नगरपंचायतीच्या माध्यमातून आम्ही स्थापन केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की पुरोगामी विचाराचे, शाहू फुले आंबेडकर विचाराची सर्व नेते मंडळी चंदगडमधनं ही जी राज्यामध्ये सुरुवात झालेली आहे किंबहुना या जिल्ह्यामध्ये, तर अशाच तऱ्हेनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कालपासनं चर्चा आम्हाला ऐकायला मिळाली की बीडमध्ये सुद्धा अशाच तऱ्हेचं गठबंधन होण्याच्या मार्गावर आहे किंवा इतर ठिकाणी सुद्धा नगर पालिका नगरपंचायतीच्या ठिकाणी किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये असं गठबंधन होण्याच्या फार चांगल्या तऱ्हेनं चर्चा सुरू झालेली आहे.
दुसरा प्रश्न आहे, चंदगड नगरपंचायतीला आपण पुन्हा एकदा सत्तांतर करणार का?
गेले पाच वर्ष आम्ही जे गठबंधन होतं त्यामध्ये त्यावेळेला महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोर गेलो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय प्राची कानेकर ह्या नगराध्यक्षा होत्या आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि शिवसेनेचे मिळून आम्ही गेली पाच वर्ष या चंदगड नगरीचा चांगल्या तऱ्हेनं विकास केलेला आहे. मला तोच आत्मविश्वास आहे की केलेल्या कामावरती आणि पुरोगामी विचार आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती यावेळेला सुद्धा आम्ही नक्कीच ह्या चंदगड नगर पंचायतीवर राजर्षी शाहू विकास आघाडीचा झेंडा फडकवू.
या स्थानिक युतीमुळे महायुतीमध्ये काही अडचण येणार नाही का?
ह्यामध्ये आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही त्यांची पूर्व परवानगी घेऊन ही आघाडी स्थापन केलेली आहे. आणि
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.